नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. तरी तुम्हाला डेकोरेशन दिसलं असेल तर ते दुर्गा मातेच्या आगमनाची तयारी आहे. तर दुर्गा माता एका आमच्या इथंच ठेवलेली असते आणि ते नंतर मग या मंदिरात आणली जाते. पहिल्यांदा तुम्हाला जे मंदिर दाखवलं तिथे, तर इथे बाहेर दुर्गा मातेला आणलेलं आहे सजवून वगैरे. तर आज घटस्थापनेचा पहिला दिवस आहे. तर इथं छान असं सजवून पांढरी साडी वगैरे नेसून आणलेलं आहे, कारण पहिला कलर देवीचा पांढऱ्या कलरचा आहे. तर आम्ही सगळे इथं जमलेलो आहोत. तर छान असा मंदिरामध्ये देवी विराजमानसुद्धा केलेली आहे. आणि इथं ओटी भरायची आहे. तर पहिल्या ओटीचा मान माझा होता, तर ती मला इथं भरायची होती. तर त्यासाठी मी सगळं साहित्य आणलेलं होतं आणि इथं मी ओटी पण भरून घेणार आहे देवीची. तर खूप छान वाटत होतं, मस्त असं वातावरण पण होतं आणि देवीची ओटी वगैरे भरायची. आणि माझंसुद्धा 9 दिवसाचं उपवास असतो आणि गेल्या वर्षीपासून मी हे 9 दिवसाचा उपवास धरत आहे. पहिलं धरत होते पण उठता बसता धरत होते, पण आता गेल्या वर्षीपासून 9 दिवसाचा धरते. तर मी सगळं इथं आणलेलं होतं नारळ वगैरे ओटीसाठी. तर इथंच ते देवीची ओटी पण भरून घेते आणि नंतर मग रांगोळी काढायचं कामसुद्धा माझ्याकडेच लागलेलं होतं. तर ते पण पटपट अशी दारा म्हणजे देवीच्या दारामध्ये छान अशी रांगोळी पटपट काढून घेतली मी सुद्धा आणि इथं ओटी पण भरून घेतली. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी जे माझं जे डेली रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर करत असते, तर चॅनलला नक्की सपोर्ट करा. तर इथं ओटी भरून घेते. तर मी सुद्धा पांढरी साडी म्हणजे पूर्ण अशी पांढरी माझ्याकडे साडी नाही आहे आणि ती आमच्या इथं चालत पण नाही, म्हणजे गावाकडे सुवासिनीने पूर्ण पांढरी साडी घातलेली चालत नाही, म्हणून थोडीशी अशी मिक्स साडीच घ्यावी लागते, पूर्ण पांढरी नाही गावाकडे चालत. तर म्हणून अशी मिक्स पांढरी साडी मी इथं नेसलेली आहे आणि इथं पटपट रांगोळीसुद्धा इथं मी काढून घेतली. तर 5 बोटाने रांगोळी काढली म्हणजे पटपट होऊन जाईल. तर मला 5 बोटाने 2 बोटाने दोन्ही प्रकारे रांगोळी काढता येते आणि स्पीड आहे माझं रांगोळीमध्ये, काही अडचण येत नाही मला. छान अशा रांगोळी मी 5-5 मिनटात अशा काढू शकते. तर ही रांगोळी अशी आता उशीर पण झालेला होता, आणखी देवीची आरती वगैरे करायची होती म्हणून लवकर होईल अशी रांगोळी इथं मी काढलेली आहे. तर आता इथं तुम्ही बघा उभ्या अँगलमध्ये शूट झालेलं आहे. तर हे मुलांनी केलेलं आहे, त्यामुळे हे उभ्या अँगलमध्ये शूट झालेलं आहे. तर इथं पटपट अशी ही रांगोळी पण मी काढून घेतली आणि नंतर मग घरी पण मला अजून घरी देवपूजा वगैरे करायची होती, देव घासून देवपूजा करायची होती. तर इथं बघा मी आलेली आहे आणि देव वगैरे मी घासून ठेवलेले होते सकाळीच जायच्या अगोदर. आणि इथं आता देवपूजा पहिल्यांदा करून घेते. तर आज देव की नाही आमच्या इथं पानावरती ठेवतात आणि नंतर मग आम्ही त्याच्यावरती म्हणजे 9 दिवस देवपूजा काही करायची नसते, फक्त दिवा अखंड दिवा लावायचा आणि नंतर मग अखंड दिवा लावायचा, घटाला शीतळा घालायचं, फुलं वगैरे व्हायचे, रोजच्या रोज हे करायचं. तर इथं पानं ठेवून घेते, पानावरतीच देव पूजले जातात. तर तुमच्याकडे कसं करतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर देव स्वच्छ घासून पुसून मी ठेवलेलं होतं, तर ते इथं मांडून घेते आणि सगळं देव पण मांडते. तर घटस्थापना पण करायची आहे, घटस्थापनेची पण थोडीशी तयारी मी केलेली आहे, पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. तर देवपूजा देव वगैरे इथं देवा घरावरती ठेवायच्या अगोदर पहिल्यांदा मी दिवा लावून घेतला. तर अग्निदेवतेच्या साक्षीनंच देवपूजा करायची असते. सगळ्यात पहिल्यांदा देवपूजा करताना दिवा हा लावावाच लागतो. तर इथं माझी देवपूजा पण सगळी झालेली आहे मस्त अशी, खूप छान वाटत होतं. आणि इथं बघा घटाची सुद्धा मी तयार केलेली आहे. तर ही 7 धान्य घेतलेली आहेत आणि याच्यामध्ये आणखी 2 मी परत ॲड केली. तर इथं गहू, बाजरी, ज्वारी, मका, मटकी, मूग आणि छोले घेतले. माझ्याकडे हरभरे नव्हते म्हणून छोले घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मेन महत्त्वाचं म्हणजे धनं आणि वाटाणा मी टाकला नंतर घट बसवताना. तर इथं बघा ही मातीची संक्रांतसुद्धा स्वच्छ धुवून वगैरे मी इथं घेतलेली आहे. आणि बाहेर माती जी आहे ना खूप चिखल होता म्हणून थोडीशी वाळत घातलेली आहे. पूर्ण चिखल असला की मग घट उगवत नाही म्हणून. तर इथं आता घटस्थापना पण करून घेते. तर इथं मी खाली एक चौरंग ठेवलेला आहे, चौरंगावरती पत्रावळी ठेवलेली आहे आणि पत्रावळीवरती मी माती पसरत आहे. आणि चौरंगाच्या खाली पण मी स्वस्तिक काढते आणि नंतरच त्याच्यावरती चौरंग ठेवते. तर माती छान अशी थोडीशी सुकलेली होती, तर तीच आता इथं घटाला वापरते. आणि याच्यावरती आता हे सगळं घटाची तयारी करून घेतलेली आहे, त्यामुळे काय पटपट सगळं होऊन जाईल. तर याच्यावरती हळदी कुंकवाचे पट्टे ओढून घेते. पूर्ण या संक्रांतीला हळदी कुंकवाचे पट्टे ओढून घेते आणि त्याच्यानंतर मग हे त्याच्यावरती ठेवून देते. तर त्याच्यामध्ये मी काय करते, पाणी ओतते, 1 रुपया टाकते, सुपारी टाकते आणि हळदी कुंकू टाकते. तर ह्या सगळ्या वस्तू याच्यामध्ये टाकते. फूल असेल तर फूल टाकलं तरी चालेल. आणि मग बाकी याच्यावरती ना आपली खाऊची जी पानं आहेत ना, तर ती 5 पानं लावते.
तर पहिल्यांदा इथं मी ह्याला जे आपण हे धान्य मिक्स केलेलं असतं त्याला बेरं म्हणतात. तर हे बेरं इथं कडेने पसरवते. दोन थरामध्ये बेरं मी टाकते दरवर्षीच. तर पहिल्या थरामध्ये बेरं टाकलं, माती टाकली, त्याच्यावरती बेरं टाकलं, आणखी त्याच्यावरती माती पसरते आणि नंतर त्याच्यावरती आणखी बेरं टाकणार आहे. तर माती छान चांगली असली का घट चांगला उगवतो. तर बघूया आपला आपण कसा उगवतो इथे. तर मध्येच लाईट पण गेलेली होती, थोडासा उजेड तुम्हाला कमी वाटत असेल, पण लाईट गेली होती. बाहेर पावसाचं वातावरण असल्यामुळे लाईट सारखी ये जा करते. आमच्या इकडे तर भरपूर पाऊस आहे, नको नको झाले पावसाने. आणि याच्यावरती बघा आणखी बेरं मी इथं टाकलेलं आहे बघा इथं. तर सगळंच आता टाकते, म्हणजे ठेवून तर काय करायचं आहे, त्यामुळे सगळंच टाकते. आणि अशा पद्धतीने आम्ही घटस्थापना करतो. आणि पहिल्या दिवशी ना खाऊच्या पानांची माळ असते आणि दुसऱ्या दिवशीपासून तरवडाची माळ असते. तर इथं खाऊची पानं आहेत ना, ती 5 पानं इथं मी अशी ठेवते आणि त्याच्यावरती नारळ ठेवणार आहे. तर त्या नारळाची शेंडी वगैरे बघून ठेवायचा.